नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आज महाशिवरात्रीचा दिवस आहे आणि आम्ही एवढे गाडीमध्ये बसलेले सगळेच आम्ही चाललोय मित्रांनो रतनवाडीला. तर मग रतनवाडीला गेल्यानंतर तिथलं पण दर्शन तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, थोड्याच वेळात आम्ही रतनवाडीला उतरत आहे. तरी पाप एक गाडी भरली आणि थोड्या वेळात आम्ही आता रतनवाडीला गाडीतून खाली उतरणार आहे. मित्रांनो, आम्ही आता रतनवाडीमध्ये पोहोचलोय. गाडीत सगळे शिवरात्रीसाठी आलेले भक्त भाविक गाडीतून उतरून राहिलेत आणि आजूबाजूला हे शिवरात्रीमध्ये मुलांसाठी आलेले खेळणे पाळणे हे पहा. अजून काही पाहिजे अशी गर्दी झालेली दिसत नाही. तर चला आता आपण पहिल्यांदा तीर्थाकडे जाऊ आणि तिथून मग पुढे दर्शनाला जायचे. मित्रांनो, अजूनही काही भक्त भाविक येऊ राहिलेत. सकाळचा टाईम आहे, जवळजवळ अकरा साडे अकराचा टाईम आहे हा, आणि अजून काय पाहिजे अशी गर्दी नाही, पण काही भक्त भाविकांच्या गाड्या आल्यात. अजून पाहिजे एवढी गर्दी दिसत नाही. आणि इथं तीर्थाकडं काही मंडळी झाडाच्या सावलीला थांबले. तीर्थामध्ये सुद्धा अजून जास्त लोक नाही, कारण अजून लोकच आली नाही जास्त. आणि जे आहेत ते ठराविक पाण्याजवळ आहेत आणि बाकीचे झाडांच्या सावलीच्या आधाराने, कारण अकरा साडे अकराचा टाईम झाला, ऊन व्हायला सुरुवात झाली आणि लहान बाळासुद्धा आणलेत काही भाविकांनी. तर मग बाळांना ऊन लागतोय, तर मग ते झाडाच्या सावलीच्या आधारानं थांबलेत. आणि मग आता तीर्थाचा परिसर आहे मित्रांनो, हा सगळ्याचा सगळा तीर्थाचा परिसर दिसतोय. खाली तीर्थ आहे, हे पहा, हे जुना तीर्थ आहे. आणि आता इथून मंदिराकडे जाणारा रस्ता आहे हा. तर इथून आता ही वर्दळ चालू झाली मित्रांनो. अजून सकाळचा टाईम आहे, एवढी काय फार वर्दळ नाही, तरी पण इथं पहिलंच दुकान लागलंय त्या ऊसाचा रस, ताजा ऊसाचा रस. पहिल्याच सुरुवातीला दुकाने गेटमधून आतमध्ये आल्यानंतर हे स्थानिक आहेत जयराम जडे, आणि इथं पाहिजे असं अजून त्यांना गिऱ्हाईकही नाही. हा गेट आहे. तर हे पहा आपल्याला या रस्त्याच्या दोन्ही बाजूला मित्रांनो वेगवेगळी दुकाने आहेत. मग काही ठिकाणी खाऊची आहेत, काही ठिकाणी कटलरी, काही ठिकाणी स्टेशनरी, बांगड्या, खेळणी पाळणी अशी वेगवेगळी. हे पहा इथं गोळा आहे, इथं हे रेवडे शेंगुळे. आणि इथून असं हे रस्त्यानं चालत चालत आपण आता चाललोय मंदिराकडं दर्शनाला. तर अजून गर्दी काही पाहिजे अशी नाहीये, अजून लोक येऊ राहिलेत. तर काही सकाळी सकाळी दर्शन घेऊन दुसरीकडे जाऊ राहिले. तर हे पहा अजून दुकानांना एवढी गर्दी नाहीये आणि दर्शनाला सुद्धा. पण मग मित्रांनो दर्शनाला सकाळी सकाळी दुपारी जास्त गर्दी होते, त्याच्यामुळं मग काही सकाळी लवकरही येतात. तर हे पहा हे अशी दुकानं रस्त्याच्या दोन्ही बाजूला इथून तिथून ह्या वेगवेगळी दुकानं आहेत. आणि या दुकानांना बघा गिऱ्हाईक नाही अजून पाहिजे असा, ठराविक अशी लोक आहेत. आणि हेच रस्त्यानं आता आपण मंदिराच्या गेट जवळ आलोय मित्रांनो. पहा इथून आपल्याला आता या झाडाच्या इथं बाजूला गेट आहे आणि तोच मंदिराचा गेट आहे कमान. तर इथून आपल्याला आता आतमध्ये जायला लागणार आहे. इथं राजूरचे काही दुकानं आलेत मित्रांनो, खाऊचे दुकान आहेत, राजूरवरून आलेत. ह्या गेटच्या बाजूला दिसतात आपल्याला इथे हे हे खाऊचे दुकान आहेत. आणि इथून हे बघा हा वर गेट आहे आणि इथून पुढं हा जो गेट बसवला इथून दर्शनाची रांग आहे, लाईन.
कितीला ह्या मोत्या कितीला आहे?
तर इथं स्थानिक गावकऱ्यांनी काही म्हणजे दुकान आहेत फुलांची, बेलफूल महादेवासाठी.
कितीला ह्या? दहाला ना? बरं, एक घेतो हा.
तर ही पहा आता इथून दर्शनाची लांबच लांब रांग चालू झाली मित्रांनो. या वरून मंडपाची सावली आहे, त्याच्यामुळं थोडासा उन्हापासून बचाव होतोय, नाहीतर खालूनही गरम वाफ आणि वरूनही ऊन, लहान पोरासोरांचा अवघड आहे. तर अशा उन्हात भक्त भाविक या रांगेमध्ये थांबलेत. हे मंदिर दिसतंय आपल्याला आता आतमध्ये.
हे पहा, इथं नंदी नंदी आहे महादेवाचा आणि इथून आतमध्ये हे पूर्वेकडून दर्शन घेऊन पश्चिमेकडे म्हणजे उगवतून दर्शन घेऊन माळवता जायचा, असं या मंदिराची रचना आहे. आतमध्ये खोल आहे मित्रांनो. तर मग आता ही रांग आपण परत एकदा पाहू किती लांब आहे. तर हे पहा, लहान बाळासुद्धा आहेत पोरसोरा घेऊन. हे भक्त भाविक वेगवेगळ्या गावावरून आलेले, काही आसपासचे आहेत, काही लांबून बाहेरून आलेत. तर ही त्यांची रांग थोडी थोडी पुढं सरकताना दिसते. सकाळी गर्दी नाही तरी पण एवढी दर्शनाची रांग आहे मित्रांनो. तेव्हा दुपारीच्या पुढे ना ही रांग बरीच लांबपर्यंत जाणार आहे. तर असं हे रतनवाडी येथील अमृतेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तर आता मी तुम्हाला मंदिरातही दर्शनासाठी घेऊन जातो मित्रांनो. तरी ही <clears throat> मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ महादेवाची नंदी आणि पिंड आहे पूर्व बाजूला. आणि हे बघा, आता आपण पश्चिमेला उभं आहे म्हणजे माळवता उभं आहे. हे भक्त भाविक येताना दिसतात, हे पूर्वेकडून खाली उतरत आहेत. उगवता म्हणजे माग तोंड आहे त्यांचा आता माळवता पश्चिमेला. तर हे पूर्वेकडून खाली उतरून राहिलेत. हे असं भुयारा टाईप आहे थोडासा खाली, आणि खाली ही महादेवाची पिंड आहे. तर मग त्याला पावसाळ्यात मित्रांनो इथे येता येत नाही, कारण ही धरणाच्या परिसराची जागा आहे आणि ही पिंड पाण्यात बुडेल राहते. पावसाळ्यामध्ये ह्या मंदिरात दरवाजे लावून घेतलेले असतात आणि मंदिरात खाली पिंडीचे दर्शन घ्यायला बंदी असते. हे सगळं पाण्यानं भरलेलं असतंय. हे माणसं जे उभी आहेत ना त्यांच्या डोक्यापर्यंत बुडेल राहते ही पिंड पाण्यामध्ये. तर असं हे लहान बाळा घेऊन, पोरासोरा घेऊन, महिला भगिनी, भक्त भाविक या अमृतेश्वराच्या दर्शनासाठी इथं गर्दी दिसते आपल्याला. हे बघा, लहान बाळासुद्धा आहेत. आणि हा पश्चिम दरवाजा आहे मित्रांनो माळवातल्या बाजूचा. हे भक्त भाविक ज्यांचं दर्शन घेऊन होत आहे ते मागच्या दारानं मंदिरातून बाहेर निघतात. तर असं हे हेमाडपंथी मंदिर आहे. खूप जुन्या काळातले, इसवी सन मला वाटतं काहीतरी दुसऱ्यांच्या माहितीप्रमाणे इसवी सन नऊशे च्या काळातलं मंदिर आहे हे. आणि असू द्या मित्रांनो, हा मंडप जो दिसतोय इकडं आहे उपवासाचा महाप्रसाद वाटप. तर असं हे हेमाडपंथी मंदिर दगडात बांधलेले, याच्यावर कोरीव काम केलेले नक्षी शिल्प आहेत. आणि इथं जो काही आहे तो काहीतरी नवस बोलायचा, काहीतरी भक्त भाविकांची श्रद्धा आहे. तर हा गोटा दोन्ही हातांच्या म्हणजे हात न लावता कोपऱ्याने उचलायचा असतो. तर ह्या इथं हा गोटा कोपऱ्याने उचलला तर काहीतरी म्हणजे सिद्ध झालं असं आहे. तर अशी ही भक्त भाविकांची श्रद्धा आहे इथं. आणि इथूनच ह्या मंदिरामधून बाहेर हे जे बसलेले भाविक हे फराळाचं करतात, म्हणजे उपवासाचा इथं चालू आहे. आणि ह्या मंडपामध्ये ही जी गर्दी आहे मित्रांनो, ही अन्नदान इथं जे करतात, फळा खिचडी जे उपवासाचा असेल ते ह्या मंडपामध्ये आणून भक भक्त भाविकांना वाटले जाते. तर इथं सुद्धा रांगा लागलेल्या आहेत फराळाचं घेण्यासाठी. आणि जे भक्त भाविक घेऊन येतात ते त्यांच्या स्वतः हाताने किंवा गावकऱ्यांकडे देऊन ते ना इथं वाटले जाते. तर असं हे इथं फराळाचं वाटप चालू आहे. हे पहा, जे कोणी भक्त भाविक उपवास धरून येतात ते इथं येऊन फराळाचं घेतात आणि बाजूला बसून खातात. असे इथं बघा गर्दी, लाईन, शिस्तबद्ध कार्यक्रम चालू आहे. असं हे अमृतेश्वर महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो. इथं हे घाटघरवरून आलेले मित्रपरिवार, अनेक वेगवेगळ्या गावांवरून आलेले भक्त भाविक या ठिकाणी फराळाचं करताना दिसतात. हा मंदिर परिसर आहे आणि मंदिराच्या पुढून मित्रांनो ठराविक अशी करपाची झाडं आहेत, त्याच्यामुळे काही भाविक या सावलीचा आधार घेतात. आणि या दर्शन रांग मित्रांनो वाढतच चालली, गर्दी हळूहळू वाढत चालली. आता पहा गेटच्या बाहेरपर्यंत ही रांग लागली आणि रस्त्यानं सुद्धा आता येणाऱ्या जाणाऱ्यांची गर्दी वाढत चालली हळूहळू. हे पहा, तर असं हे एकाच जागेवर सगळं काही ह्या रतनवाडी अमृतेश्वर मंदिर परिसरामध्ये आपल्याला बघायला भेट भेटतंय. इथं एकाच जागेवर आहे, खूप गर्दी होईल आता इथून पुढं दुपारी.
आणि इथं चांगल्या प्रकारे म्हणजे चांगले भाविक येत असतात. इथं स्थानिक गावकऱ्यांनी काही दुकानं लावलेत.
तुम्ही आले पाहिजे ना, एवढे लांबून आलेत गाठ करून.
हे खजूर वगैरे, शेंगदाणे, इथं स्थानिकांची दुकानं आहेत. आणि हे बघा, इथून ही गर्दी चालू झाली आता हळूहळू. काही गावकरी येऊ राहिलेत, काही चाललेत, पाहुणे रावळे. इथं हे दुकान जे आहे ते एवढे शेंगुळे आहेत मित्रांनो. स्थानिक गावकऱ्यांचं दुकान आहे, हॉटेल प्रवरा त्यांचं दुकान आहे इथं. हे असेच अनेक वेगवेगळी दुकानं इथं आहेत आणि बऱ्यापैकी गर्दी होताना दिसते आपल्याला हळूहळू.
काही पैसे अडकायचा नेहमी
तरुण तरुणांचा जास्त सहभाग आहे. तर हे पहा, अनेक भक्त भाविक येऊ राहिलेत, जाऊ राहिलेत. मित्रांनो, हा रस्ता मंदिराकडून तीर्थापर्यंत आलाय. इथं बघा, आता गाड्या कोणी मध्ये घालू नये म्हणून हे इथं बॅरिगेट लावलंय.
कसं आहे
आणि हे जो ऊसाचा रस दाखवला मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा, तर
वीस रुपयाला फुल ग्लास आणि दहा रुपयाला हाफ ग्लास मित्रांनो.
हे दहा रुपयाला हाफ ग्लास आणि वीस रुपयाला फुल ग्लास या ठिकाणी ऊसाचा ताजा रस मिळतोय.
जयराम गाडीचा आपल्याला दिसतंय. ताजा ऊसाचा रस इथे या ठिकाणी भेटतोय.
आणि इथं हे खेळणी पाळणी जे म्हणतात, राट गाडगे गाड्या, लहान मुलांचा जे करमणुकीचा आहे इथं. तर इथं अजून पाहिजे अशी गर्दी दिसत नाही. इथं काही ठराविक पोरं उड्या मारताना दिसतात. अशी ही रतनवाडी अमृतेश्वर इथलं ही महाशिवरात्री मित्रांनो. तर बघा, आता गर्दी हळूहळू वाढताना दिसते. हळूहळू म्हणजे लांबून येणारे भक्त भाविक सुद्धा या ठिकाणी आपल्याला येताना दिसतात. बघा, आता मगाशी हा रस्ता बऱ्यापैकी मोकळा दिसत होता आणि आता गर्दी वाढताना दिसते. तर असं हे इथं अनेक स्टेशनरी, खेळणी पाळणी, अनेक दुकानं या ठिकाणी आहेत आणि या दुकानांमध्ये महिला वर्गाची गर्दी होताना आपल्याला दिसते मित्रांनो. इथं जे नूडल्स वगैरे
आ, कितीला आहे दादा हे?
पन्नास. बरं,
हे सुद्धा इथं व्हेज पदार्थ माळकऱ्यांचं जे आहे हे सुद्धा इथं उपलब्ध आहेत.
चालेल चालेल चालेल. द्या आपल्याला द्या एक.
आणि आता हा जो ग्राउंड आहे मित्रांनो हा आता भरत चाललाय. तर कसा वाटला मित्रांनो हा व्हिडिओ या कमेंटमध्ये मला जरूर कळवा. नमस्कार मित्रांनो.